वडनेर दुमाला परिसरातील चार वर्षाचा आयुष भगतचा बिबट्याच्या भ्याड हल्ल्यात मृत्यू. बिबट्या अद्यापही जेरबंद न झाल्याने ग्रामस्थांकडून संताप. सर्व ग्रामस्थांकडून वनविभागीय कार्यालयावर आक्रोश मोर्चा. वनविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सात दिवसाच्या आत बिबट्याला ठार करण्याची दिले निर्देश. सात दिवसात कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्यास स्वतःहून बिबट्याला मारण्याचा अधिकाऱ्यांना दिला दाब. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे.
रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी खरं तर एक दुःखद घटना घडलेली आहे. तीन वर्षाच्या चिमुकल्याला बिबट्याने चावा घेतल्याने आणि कुठेतरी या वन विभागाकडून बिबट्या जेरबंद केल्यामुळे कुठेतरी आपल्याला ग्रामस्थाकडून मोठं आक्रमक भूमिका आपल्याला दिसून येत आहे. खरं तर हा मोर्चा आता वन विभागाच्या दिशेने झालेला आहे. आपण बघू शकतो फलकच्या माध्यमातून, आपण या दृश्याच्या माध्यमातून बघू शकतो वन विभागाचा जाहीर निषेध या ठिकाणी दिसून येत आहे. आपण बघू शकतो बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी निधन झालं आयुष किरण भगवत हा आणि त्यांचा आक्रोश आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. खरं तर मनसेचे जे पदाधिकारी हे देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले. अण्णा काय सांगाल, काय सांगाल अण्णा, आज तुम्ही मोर्चा वन विभागाकडे नेताय, काय सांगाल?
दहा पंधरा दिवसापूर्वी चार वर्षाच्या बालकाला वडनेरमध्ये बिबट्याने ओढून नेल्या, मुलाचा मृत्यू झाला आणि वन विभागाचे लोक कोणत्या प्रकारची हालचाल करत नाही, त्या बिबट्याला धरत नाही. त्यांच्या निषेधासाठी आणि ते बिबटे धरण्यासाठी आम्ही आज हा मोर्चा सर्व जनसामान्यांमधून काढलेला आहे. त्यांनी तो ताबडतोब धरावा, अन्यथा त्यांना अजून तीव्र आंदोलन या नाशिकमध्ये आणि जिल्ह्यामध्ये केले जाते.
आपले देखील भाऊ भाऊ काय सांगाल, आज आपण देखील मोर्चात सहभागी, काय सांगाल?
या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांनी जो मोर्चा काढलेला आहे त्याचा विचार आपण केला पाहिजे. या ठिकाणी अनेक बिबटे शहरामध्ये घुसलेले आहे. अनेक आता एक लहान बालकाची मध्यंतरी हत्या झाली आणि हे त्यानंतर देखील तो बिबट्या पुन्हा आला आणि वन विभागाचे अधिकारी कुठल्याही प्रकारे त्याला पकडण्याचा प्रयास करत नाही. त्यांच्या आमची अशी मागणी आहे का त्यांनी जो बिबट्या पकडल्यानंतर त्याला कुठल्या जंगलामध्ये सोडतात त्याला जी पी एस बसवलं पाहिजे. जी पी एस बसवल्यानंतर तो कुठं जातो काय जातो याचं संपूर्ण त्यांना कळेल आणि म्हणून ही प्रामुख्यानं आमची मागणी आहे.
बिबट्याला जेरबंद केलं गेलं पाहिजे, त्या ठिकाणी पिंजरे देखील लावणे पाहिजे, ही यांची प्रामुख्याने मागणी आहे. Marathi news twenty four Nashik प्रतिनिधी प्रकाश धुर्वे.